बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आज लोकसभेमध्ये जिल्ह्यातील विविध प्रश्नावर प्रकाश टाकला. सदर प्रकाश आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजता टाकला. यावेळी ते म्हणाले की बीड जिल्ह्यातील आरोग्यविषयक समस्यांचा देखील त्यांनी पाढा वाचला आणि ऊसतोड कामगारांसाठी शासनाने काहीतरी विशेष मदत करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. बीड जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची देखील मागणी त्यांनी केली. तसेच जिल्हा रुग्णालयामध्ये पुरेसे मनुष्यबळ नाही, पायाभूत सुविधा नाहीत, त्यामुळे सामान्य रुग्णांचे हाल होत असल्याबद्दल बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी चिंता व्यक्त केली.
आज या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आरोग्य विभागावर बोलण्यास सुरुवात करतो. माननीय स्पीकर मॅम, माझा बीड जिल्हा हा मराठवाड्यातील महाराष्ट्रातील एक जिल्हा आहे ज्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा, दुष्काळी जिल्हा असा आहे. गेली कित्येक वर्ष माझ्या जिल्ह्यातील राजकीय लोक ऊसतोड मजुरांच्या जिल्हा म्हणून भांडवल करून त्याच्यावर राजकारण करतात, दुष्काळी जिल्हा म्हणून त्याच्यावर भांडवल करतात. ऊसतोड मजुरांसाठी आरोग्यासाठी काय काम केलं याच्यावर कुणी बोलत नाही. माझ्या ऊसतोड मजुरांसाठी काम करण्याची खूप गरज आहे. या ऊसतोड मजुरांच्यासाठी महिला असतील, पुरुष असतील, यांना आपलं घरदार सोडून शेतावर जावं लागतं, तिथं ऊस तोडावा लागतो आणि ऊस तोडण्यासाठी त्यांना हातात कोयता घेऊन रात्री अपरात्री ऊस तोडावा लागतो, डोक्यावर मोळी ऊसाची मोळी घेऊन जावं लागतं. याच्यासाठी कुणीतरी काम केलं पाहिजे आणि याच्यासाठी मायबाप सरकारला माझी विनंती आहे की आपण माझ्या बीड जिल्ह्यातल्या या ऊसतोड मजुरांसाठी विशेष काहीतरी अनुदान आपल्या या बीड जिल्ह्याच्या निर्वाचन ही जी क्षेत्र आहे माझी याच्यासाठी विशेष काहीतरी अनुदान देऊन विशेष दवाखाना किंवा विशेष काहीतरी का. मॅडम मला दोन तर मिनिट दिले, दहा मिनिट आहेत माझ्या पक्षाचे. माझी विनंती आहे की मला बोलू देत, मला विषय माझ्या ह्याच्यावर जाऊ द्या.
कंप्लीट करिए प्लीज.
बरेच लोक आपल्या ऊसतोड मजुरांसाठी जातात, याच्यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण ज्या वेळेस सगळ्या गोष्टी करतो त्यावेळेस माझ्या जिल्ह्यातून या लोकांसाठी माझ्या जिल्ह्यामध्ये आशिया खंडामध्ये पहिलं वैद्यकीय महाविद्यालय आहे अंबाजोगाई येथे. त्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मागच्या काळामध्ये माझ्या बीड जिल्ह्यामध्ये एक जिल्हा रुग्णालय पण आहे, दोनशे सत्त्याण्णव उपकेंद्र आहेत, त्र्या त्र्याऐंशी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, पण याच्यामध्ये स्टाफची कमतरता आहे. याच्या स्टाफ आपल्याला जास्त देण्यासाठी सरकारकडे आपण थोडी सूचना दिलेली पाहिजे आणि सरकारला सांगितलं पाहिजे जेणेकरून माझ्या जिल्ह्याचा प्रश्न मिटेल. बीड जिल्ह्यामध्ये गरिबी या या सर्व सर्वसाधारण लोक आहेत, यांच्यासाठी सुद्धा काहीतरी काम करायचं म्हणलं तर बीड जिल्ह्यामध्ये खाजगी व कॉर्पोरेट रुग्णालयाची कमतरता कमी आहे.